नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन महागाई भत्त्यासह आठ हजार पाचशे रुपयापर्यंत वाढले. अठ्याहत्तर लाख निवृत्तांना मोठा दिलासा असा मोठी आनंदाची बातमी पुढे आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत मासिक पेन्शनमध्ये भरघोस वाढ करण्याच्या घोषणेद्वारे सरकारने लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. या नवीनतम सुधारणामुळे आता अठ्याहत्तर लाखाहून अधिक निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासह किमान आठ हजार पाचशे मासिक पेन्शन मिळेल. देशभरातील पेन्शनधारकांच्या संघटनांनी केलेल्या सततच्या मागण्यांना प्रतिसाद म्हणून हा बहुप्रतीक्षित निर्णय घेण्यात आला आहे. काय बदलले आहे पहा मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन आता फक्त एक हजार प्रति महा महिना असू शकते, जे वाढत्या महागाई आणि राहणीमानाच्या खर्चाच्या तुलनेत अत्यंत अपूर्ण मानले जात आहे. नवीन सुधारणा अंतर्गत पेन्शनधारकांना सात हजार पाचशेचे मूळ पेन्शन आणि लागू डीए मिळेल, जे आता मासिक पेन्शन म्हणून आठ हजार पाचशे पेक्षा जास्त होईल. नवीन पेन्शन रक्कम मे दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे, जी पेन्शनधारकांच्या बँक खात्यात जमा होईल. शिवाय पहिल्यांदाच महागाई भत्ते ईपीएस पंच्याण्णव पेन्शन अंतर्गत समाविष्ट केले जातील आणि अशा प्रकारे हे महागाई कमी करण्यासाठी आणि भविष्यातील कोणत्याही पेन्शन रकमेत त्यानुसार बदल करणे शक्य करण्यासाठी एक साधन म्हणून काम करेल. लाभार्थी कोण असतील पहा मित्रांनो. पेन्शनमधील ही वाढलेली सुधारणा ईपीएस पंच्याण्णव योजनेअंतर्गत सर्व पात्र निवृत्तांना लागू आहे. लाभार्थी गटामध्ये हे समाविष्ट आहे. याच्यामध्ये ईपीएफओ अंतर्गत खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांमधील कोणतेही निवृत्त कर्मचारी, पंधरा वर्षाहून अधिक काळ ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारक, योजनेअंतर्गत विधवा, अपंग पेन्शनधारक आणि अवलंबित. पात्रता तपासणी मित्रांनो पात्रता तपासणी मित्रांनो, व्यक्तीला सुधारित पेन्शनचा लाभ घेता यावा यासाठी पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. त्यांचे सर्व केवायसी तपशील ईपीएफओ कडे अपडेट केले पाहिजे. जर पेन्शनधारकांनी आधीच आधार आणि बँक खात्यांच्या तपशिलांची पडताळणी केली नसेल तर त्यांनाही त्यांचे आधार आणि बँक खात्यांचे तपशील पडताळून घ्यावे लागू शकतात. सुधारित पेन्शनचे वितरण सुरळीतपणे व्हावे यासाठी ईपीएफओने प्रत्येक पेन्शनधारकाला जवळच्या पेन्शन सुविधा केंद्राला भेट देऊन त्यांच्या ओळखपत्राची पुष्टी करण्याची विनंती केली आहे. पदयात्रेचे महत्त्व. ही वाढ ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी एक ऐतिहासिक विजय आहे, जे निवृत्तीनंतर सन्माननीय अस्तित्वासाठी दीर्घकाळ आंदोलन करत आहेत. निवृत्ती वेतनधारक आता अधिक आर्थिकदृष्ट्या सुरक्षित जीवन जगू शकतात, कारण त्यांना नुकतेच आठ हजार पाचशेच्या मासिक मदतीचे आशीर्वाद मिळालेले आहे. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की यामुळे भारतातील पेन्शन परिस्थिती पूर्ण सुधारणा होण्याचे मार्ग खुले होऊ शकतात.
पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.